मिश्र डाळींचे पौष्टिक आप्पे हे एक पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ आहे जो प्रथिनांनी समृद्ध असतो आणि आरोग्यासाठी फायदेशीर ठरतो. विविध डाळींच्या मिश्रणामुळे या आप्प्यांना एक खास चव मिळते. कमी तेलात बनवता येणारे हे आप्पे नाश्ता किंवा हलक्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे. चला तर मग आपण बनवूया पौष्टिक आप्पे. इथे मी तीन वाटी तांदूळ घेतलेला आहे. वाटी तुम्ही तुमच्याप्रमाणे बारीक मोठी घेऊ शकता. अर्ध वाटी हरभराची डाळ, अर्ध वाटी मूग डाळ, अर्ध वाटी उडीद डाळ आणि अर्धी वाटी किंवा त्याच्यापेक्षा कमी मसूरची डाळ, पोहे अर्धी वाटी. आता सर्व डाळींमध्ये आपल्याला पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. इथे आपण सर्व डाळी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याला अर्धा चमचा मेथी घालायचा आहे. नंतर परत एकदा त्याच्यामध्ये पाणी घालून या डाळींना सात ते आठ तासासाठी अशाच पद्धतीने आपल्याला टोपण बंद करून भिजत ठेवायचं आहे. सात ते आठ तासानंतर आपल्या सर्व डाळी अशा पद्धतीने चांगल्या भिजलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने त्या फुलून वरती आलेल्या आहेत. सर्व डाळींच्या आता आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडं घालून बारीक करून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सर्व डाळी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला फर्मंटेशनसाठी त्याला ठेवायचं आहे त्या भांडीमध्ये आपण त्याला काढून घेऊया. तुम्ही पीठ बघू शकता, जास्त पीठ पातळ नाही करायचा, पाण्याचा वापर कमी करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व डाळी मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आपले सर्व डाळ बारीक करून झालेली आहे. त्याला आता आपण फर्मंटेशनसाठी पाच ते सहा किंवा त्याच्यापेक्षाही जास्त ठेवू शकता. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपली डाळ पाच ते सहा तासानंतर फुललेली आहे. पीठ आंबट होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन मिरची मोडून हिरवी मिरची घालायची आहे, म्हणजे आपले पीठ आंबट नाही होणार. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपले पीठ फुललेलं आहे. इथे आपण आता आप्पे बनवण्यासाठी घेऊया. त्याच्यासाठी आपल्याला लागेल तेवढं पीठ आपण एका भांडीमध्ये घ्यायचं आहे. इथे आपण आपल्याला लागेल तेवढं आप्पे बनवण्यासाठी आपण पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त कांदा घेऊ शकता, हिरव्या मिरचीची पेस्ट, तिखट आपल्या आवडीनुसार, जिरे एक चमचा, अखंड जिरे एक चमचा, थोडीशी हिंग पावडर. सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवरती आप्याचे पात्र ठेवलेलं आहे. थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे.
तवा थोडा गरम झाल्यानंतर आता आपण आप्याचे पीठ त्याच्यामध्ये एक एक करून घालून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व आप्पे घालून घ्यायचे आहेत आणि झाकण लावून दोन मिनिटांसाठी त्याला वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर आपण ते झाकण काढायचं आहे आणि आप्पे परतून घ्यायचे आहेत. सर्व आप्पे अशाच पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिश्र डाळींचे आप्पे असल्यामुळे त्याची चव खूप टेस्टी आणि लहान मुलांना खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे. वरून थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगला रंग येईपर्यंत आपल्याला आप्पे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती चांगल्या पद्धतीने आपल्या आप्प्यांना रंग आलेला आहे. खायला खूप टेस्टी आणि छान लागतात. सर्व आप्पे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे
आता आपण ओल्या नारळाची आप्प्यांसोबत खाण्यासाठी चटणी बनवून घेऊया. इथे आम्ही ओला नारळ घेतलेला आहे. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार तिखट कमी जास्त, चवीनुसार मीठ, थोडीशी किंचित साखर. सर्व आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आधी पाणी न घालता बारीक करून घ्यायचा, म्हणजे आपले खोबरे चांगले बारीक होईल.
अशा पद्धत
अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. नंतर लागेल तसं थोडं पाणी घालून आपण परत एकदा बारीक करून घ्यायचं आहे. आपले ओल्या नारळाची चटणी तयार आहे. त्याच्यासाठी आता आपण त्याच्यावरती फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी इथे एका कढईमध्ये थोडंसं तेल तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आधी आपल्याला हिंग पावडर घालायचं आहे.
हिंग पावडर साधारण एक अर्धा चमचा, नंतर त्याच्यामध्ये एक चमचा उडीद डाळ, हिरव्या हिरव्या मिरच्या, मोहरी अर्धा चमचा, कढीपत्ता. आता आपली फोडणी चटणीसाठी तयार आहे. ती फोडणी आपल्याला चटणीवरती घालून घ्यायचं आहे. आपली चटणी आप्प्यासोबत खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावरती आपण कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. आप्पे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा स टोमॅटो सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.